नमस्कार, मी अश्विनी, आशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये उन्हाळा स्पेशल म्हणजेच दहीवडा बनवणार आहोत. चला तर मग दहीवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे आपल्याला दहीवडे बनवायचे आहेत. त्यासाठी मी घेतलेले आहे डाळ. एक वाटीभर डाळ मी भिजवून घेतलेली, सात ते आठ तास मस्त अशी भिजवून फुगलेली आहे. बघत असाल मस्त अशी भिजू भिजलेली आहे आपली डाळ. आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपली उडदाची डाळ वाटायची आहे तोपर्यंत आपण चिंच गूळ भिजत घालणार आहोत. कोमट पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे, ती आपण पाण्यात घालून घेते. आणि जो गूळ घेतलेला आहे तो गूळ ही पाण्यात मस्त आपला भिजत घालणार आहे, म्हणजे अर्धा तास छान भिजणार. डाळ वाटताना आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे अगदी चमचाभर पाणी आपल्याला घालायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण डाळ छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता पाच मिनिटे एकाच दिशेला आपल्याला फेटून घ्यायची अशी. पीठ झालेली आहे आपली डाळ मस्त असे फेटून झालेली आहे, अगदी हलकी फुलकी झालेली आहे. आणि हलकी फुलकी झालेली कशी ओळखायची तीही दाखवते. एका भांड्यात पाणी घ्यायचं, मी ग्लासात घेतलेलं आहे म्हणजे कळेल लगेच. पाणी भरून घेतलेलं आहे आणि एक छोटा गोळा असा टाकायचा. गोळा अलगदपणे वरती तरंगतोय म्हणजे आपलं पीठ छान फेटलं गेलेलं आहे, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण साईडला ठेवून घेऊया आणि जी चिंच आपली छान भिजलेली आहे, अर्धा तास झालेला आहे, त्याची चटणी करून घेऊया. गूळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे, मस्त असा बारीक करून घेणार आहे, गाळून घेणार आहे. चिंच गूळ मी छान मिक्सरला बारीक करून गाळून घेतलेला आहे. आता काही त्यात मसाले घालून घेणार आहे. काळी मिरी पूड अगदी थोडीशी, अर्धा चमच्याला कमी, लाल तिखट, चाट मसाला. चाट चाट मसाल्याच्या ऐवजी काळा मीठ घातलं तरी चालेल, काळा मीठ माझ्याकडे नव्हतं म्हणून मी चाट मसाला घातला. आणि जिरा पावडर, चवीनुसार मीठ, सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि पाच मिनिटं आपल्याला गरम करून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेले आहे, आपली चटणी छान झालेली आहे. आता गॅस बंद करून घेते आणि जसजशी थंड होईल तस तशी आपली चटणी घट्ट होत चालते. मस्त आपली चिंच गुळाची चटणी थंड झालेली आहे आणि मस्त अशी घट्टसर झालेली आहे. इकडे दहीवडा म्हटलं तर दही येणारच. मस्त दही घेतलेलं आहे, गोड दही. पाणी करण्यासाठी इथे मी काटामोड पाणी घेतलेले आहे, म्हणजे कोमट पाणी घेतलेलं आहे. त्यात हिंग घालून घेते आणि चवीनुसार मीठ. तर जे आपण फेटून ठेवलेलं पीठ होतं त्यात चवीनुसार मीठ, मीठ जेव्हा आपल्याला करायला घ्यायचे वडे तेव्हाच मीठ घालायचं आणि छान एक जीव करून घेणार पुन्हा. तेलही तापायला ठेवलेले ते छान तेलही छान गरम झालेलं आहे. आता आपला हात ओला करून घ्यायचा आणि छोटे छोटे म्हणजे मीडियम साईजचे वडे आपल्याला सोडून घ्यायचे या पद्धतीने. बघत असाल आपल्याला तेल जास्त गरमही नकोय आणि जास्त कोमटही नको, मीडियम साईजचं आपल्याला तेल पाहिजे आणि गॅस सुद्धा मीडियम मध्ये ठेवायचा. बघत असाल मस्त असं आपोआप वडेवर तरंगलेले आहे आणि मस्त असे फुगलेले आहे.
आपल्याला जास्त लालसर करायचे नाही, अगदी तांबूस रंगावर यायला लागले म्हणजे गुलाबी कलरवर आले की आपल्याला वडे काढून घ्यायचे आहे. अगदी मस्त असे गुलाबी रंगावर आपले वडे झालेले आहे, काढून घेते. खूप छान असे एकसारखे वडे झालेले आहे आपले. आणि याच पद्धतीने मी पुढील वडे करून घेणार आहे. जे वडे आपण करून घेतलेले आहे ते थंड झाले की आपल्याला घालायचे आहे. हिंगाच्या पाण्यात घालून घेत आहे मी, बघत असाल. अर्धा तास मस्त हिंगाच्या पाण्यात भिजत ठेवायचे आहे आपल्याला, अर्धा ते एक तास. झाकण ठेवून मी झाकण ठेवून मी साईडला ठेवून घेत आहे. मी इथे घेतलेले आहे पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर एक वाटी असेल तर अर्धी वाटी आपल्याला पुदिना लागणार आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या मस्त मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. आपली पुदिन्याची चटणी सुद्धा छान अशी हिरवीगार अशी वाटून झालेली आहे. वाटताना मी त्याच्यात थोडीशी साखर आणि थंड पाणी म्हणजे फ्रीजमधलं पाणी घातलेले वाटताना, आणि चवीनुसार मीठ आणि चाट मसाला घालून घेते. पुन्हा मिक्स करून आपली हिरवी चटणी सुद्धा तयार झालेली आहे. अर्धा तास झालेले आहे आपले वडे छान हिंगाच्या पाण्यात भिजत आहे. आता घ्यायचे कसे खायला, तर प्रथम एक एक वडा घ्यायचा आणि मस्त पाणी पूर्ण या, या पद्धतीने काढून घ्यायचं, निथळून घ्यायचं. फक्त आपला वडा फुटला नाही पाहिजे या पद्धतीने. बघत असाल मस्त असा एक एक करून आपल्याला वडे काढून घ्यायचे आहे. हलक्या हाताने दाबून घ्यायचे आपल्याला, आपला वडा फुटला नाही पाहिजे फक्त. सर्व वडे मी हिंगाच्या पाण्यातून काढून घेतलेले, मस्त असे निथळून घेतलेले आहे. आता खायला कसे घ्यायचे ते दाखवते. प्रथम डिशमध्ये बेसला मस्त दही घालून घ्यायचे या पद्धतीने, आणि दही असं घट्ट असलं तर खूपच छान. त्यावरून असे एक एक वडे ठेवून घेणार आहे. वरण पुन्हा एकदा दह्याचा थर या पद्धतीने वड्याच्या नंतर दही घालून घेणार आहोत. दही घालून घेतलं. आता चिंचगुळाची चटणी मस्त या पद्धतीने खूप छान असं दिसत आहे. आणि एकदा जर घरी केलं ना तर बाहेर खायची जरूरत नाही आणि घरी बनवलं पोटभर आपण खाऊ शकतो. या पद्धतीने आपण पुदिन्याची चटणी घालून घेतलेली आहे. थोडीशी अशी बारीक शेव या पद्धतीने आणि थोडेसे असे डाळिंबाचे दाणे घालून घेते, खूप छान दिसतं.
आणि थोडंसं अगदी पुन्हा डेकोरेशनसाठी अगदी हलकी हलकी चटणी घालून घेते. आणि अगदी मऊ लुसलुशीत आपले दहीवडा तयार आहे. अगदी हॉटेलमध्ये जसं भेटतं तसं बघत असेल, अगदी सहजपणे कट होतंय, बघू शकता. खूप छान अशी आपली recipe झालेली आहे. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.